तुमची दुःखे मला द्या, माझी सुखे तुम्ही घ्या. चैतन्य स्वामी पुण्यतिथी सोहळा दोन हजार चोवीस. बंधू भगिनींनो, दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी या भव्य दिव्य उत्सवाची सुरुवात देवळाली तालुका आष्टी येथे झाली. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकाराने सात दिवस हजारोच्या संख्येने उपस्थित श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले.
भक्ती आहे आणि फक्त मनामध्ये मनामध्ये चैतन्य स्वामीचं नाव आहे. वा, काय रंगीन रंगीन तोंड आहे, काय शोभा, फोटो घ्या, फोटो घ्या एकूण. काय शोभा वाढवली. धन्यवाद. यांनी शंभर रुपयाचे पैसे दिलेले बा या संघासाठी.
तुझ्या समाधीच्या पुढा उभा भाळ वाकाला, तुझ्या ज्ञान तेजा पुढा.
प्रसिद्ध कीर्तनकार आणि कथाकार हरिभक्तीपरायण बाळू महाराज गिरगावकर यांच्या रसाळ सुमधुर वाणीतून झालेल्या कथेसाठी भाविकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. आज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सद्गुरू स्वामी चैतन्यानंद महाराज यांच्या त्रेपन्नाव्या पुण्यतिथी सोहळ्यात श्री क्षेत्र तारकेश्वर गडाचे महंत हरिभक्तपरायण आदिनाथ शास्त्री महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने या भव्य दिव्य सोहळ्याची सांगता झाली.